अरे मित्रा हो, मी Arvind Bendga आज त आला आहे जव्हारकड ना. जव्हारला जायचा आहे राजवाडा नांगा ना. यो राजवाड्याला जायाचा असा मार्ग आहे. मार्गाला आपली हळूहळू काजवची वाडीची राजवाड्यावरही पोहोचू. जव्हारचा राजवाडा तसा फेमसच ना. ये फेमस ठिकाणाला भेट द्याच मी इथेल आहे. मस्त असा वर्त निला निला आकाश, ये आकाशात असा सुंदर दिस यो जव्हारचा राजवाडा. मी तसा दरवर्षी एकदा तरी भेट देईन, पण पावसाळ्यात राजवाड्याला भेट द्यायचा आनंदच वेगळा. निसर्गात वसलेला असा यो राजवाडा मस्त पावसाळ्यात दिस. तर तुम्ही आता पावसाळ्यात एकदा तरी राजवाड्याला भेट दिली का नाही? तर नक्कीच ज्यांना एकदा राजवाड्याला भेट दिजास. मी तर भेट पण दिली, भरपूर असं फोटो घेतलं, व्हिडिओ घेतलं ना. विशेष म्हणजे पावसाळ्यात आवनीचे यो राजवाडा फार मस्त दिस. तर तुम्ही काहीतरी राजवाड्याला भेट दिदेल का नाही ना? भेट दिदेल तर राजवाडा कसाक दिस तो कमेंट्स करून नक्कीच सांगजास.